नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश. सध्या धामणगाव विधानसभा क्षेत्रातील चांदूर रेल्वेमध्ये महाडायलिसिस सेंटर ग्रामीण रुग्णालय चांदूर रेल्वेमध्ये आमदार प्रतापदादा अडसड यांच्या प्रयत्नाने या ठिकाणी सुरू झालेले आहे आणि महाडायलिसिस सेंटर हे एक महत्त्वाचं सेंटर शहरामध्ये सुरू झाल्यानं आता अ, जनतेला एक दिलासासुद्धा मिळाला आहे आणि या अ, सेंटरचे उद्घाटन अ, अक्काताई रोठे यांनी केलेले आहे. तर आपल्यासोबत अक्काताई रोठे आहे, तर त्यांच्यापासून आपण जाणून घेऊया. ताई, प्रथम तुमचं एम बी न्यूजमध्ये स्वागत आहे. अ, आज दादाच्या प्रयत्नाने हे भव्य दिव्य स्वरूपात महाडायलिसिसचं उद्घाटन झालं, कसं बघायला शब्दाकडे?
अ, रुग्णसेवा हीच ईश्वरसेवा या पद्धतीने नेहमीच दादा काम करत आले आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं की या मतदारसंघामध्ये अगदी शेवटचा जो माणूस आहे, भारतीय जनता पार्टी तसंही पथ अंत्योदय या ब्रीद वाक्यावरच काम करते आणि शेवटचा जो घटक आहे त्याला आपण रुग जी काही हेल्थ सर्व्हिस आहे ती कमीत कमी खर्चामध्ये कसं देऊ शकतो या प्रयत्नातून हे उभं राहिलं आहे डायलिसिस सेंटर. मला सांगताना अतिशय आनंद होतो की नांदगावला हे सेंटर आपण आठ दिवसाआधी दादांनी उद्घाटनाला जाणार होते, पुन्हा मुंबईला कामाला जाऊ शकले नाही, पण तिथलंसुद्धा उद्घाटन झालेलं आहे. तिथल्यासुद्धा जे काही किडनी पेशंट्स आहेत त्यांना तिथे ही सर्व्हिस उपलब्ध झालेली आहे. आज चांदूरच्या सर्व वासियांसाठी आणि आजूबाजूच्या खेड्यातल्या सगळ्या लोकांसाठी हे डायलिसिस सेंटर ओपन करण्यात आलं आहे आणि इथे सर्व रुग्णांना अतिशय चांगल्या पद्धतीने ही सेवा देण्यात येईल, डॉक्टरांतर्फे सुद्धा अगदी योग्य वागणूक देण्यात येईल असा मला विश्वास आहे. कारण या सगळ्या प्रक्रियेमध्ये हे जे सगळे डॉक्टर आहेत आणि यांचा जो स्टाफ आहे यांनीसुद्धा छान कोऑपरेट केलं. आणि ह्याच्या आधी पण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की कोरोना काळामध्ये सुद्धा तिन्ही तालुक्याला दादांनी तीन ॲम्ब्युलन्स दिल्या होत्या. त्याच्यामुळे येणाऱ्या काळात सुद्धा आपण आपल्या इथल्या स्थानिक रुग्णांना अमरावतीला जायचं काम पडू नये किंवा इतर कुठे जायचं काम पडू नये अशा सर्व प्रकारच्या सोयीसुविधा इथे आणण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि दादांनी पुन्हा ब्लड टेस्टिंग मशीनसुद्धा प्रस्तावित केले आहे, ज्याच्यामध्ये जे चार हजार पाच हजार टेस्टिंगचे लोकांना लागतात ते न लागता पंधरा मिनिटामध्ये त्यांना इथेच ब्लड टेस्ट करून रिपोर्ट्स मिळतील आणि त्यांचा खर्च वाचेल आणि इथल्या इथे डायग्नोसिस करून पुढची त्यांची प्रक्रिया व्यवस्थित करता येईल. या पद्धतीने ते सुद्धा प्रयत्न चालू आहेत. आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि दादांच्या इच्छाशक्तीमुळे आपण आपल्या मतदारसंघामध्ये तिन्ही तालुक्यांमध्ये अजून रुग्णसेवा कशा वाढवता येतील याचा शंभर टक्के प्रयत्न करत राहू.
ताई, पुन्हा एक अ, या ग्रामीण रुग्णालयामध्ये औषधाचा तुटवडा आहे, त्याबद्दल तुम्ही दादांना काय संदेश द्याल?
नाही, ही गोष्ट ऑलरेडी मॅडमनी दादांपर्यंत पोहोचवली आहे आणि दादा त्याच्यावर काम करून राहिले आणि हा तुटवडा याच्यानंतर राहणार नाही हे पण मी तुम्हाला इथे सांगू इच्छिते.
आणि काय जनतेला तुम्ही संदेश देणार आज महाडायलिसिसबद्दल?
मला तर इच्छा आहे की डायलिसिस सेंटरचं कुठल्या रुग्णाला कामच पडू नये, पण तरी जर त्याचं काम पडत असेल, आपल्या शेजारी पाजारी कोणी असेल त्यांच्यामध्ये अवेअरनेस नसेल तर इथे अवश्य या आणि इथल्या ज्या सुविधांमध्ये जर तुम्हाला कुठे काही कमतरता वाटत असेल तर त्यासुद्धा सूचना आमच्यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून आपल्याला त्याच्यावर सुद्धा काम करता येईल.
मॅडम, आपण काय सांगा?
अ, मला फक्त हेच म्हणायचं आहे की स- हे जे अ, महात्मा फुले योजनामध्ये आपल्याला सगळं, गरीब हो या अ, अमीर हो, सबको ये सुविधा फ्री में मिल रही है, तो आपका तकलीफ़ भी कम होगा आने जाने का और पैसा भी बचेगा. इसीलिए यहाँ पे अ, आप आइए. जो जो सुविधा सुपर स्पेशली हॉस्पिटल में में है वो यहाँ पे भी है, आप उसका अ, लाभ उठाइए. Thank you.
Mangesh madam.
हा एक मिनिट. हां, चालू आहे, चालू आहे. मॅडम, आपण काय सांगा, या महाडायलिसिसमध्ये एवढं मोठं महाडायलिसिस या शहरामध्ये सुरू झालेलं आहे ग्रामीण CHANDUR रेल्वेमध्ये.
किडनीसारखा जो आजार आहे आणि त्याच्यामुळे अगदी दुर्धर आजार होऊन जो माणसाला जो आहे की रोजच्या रोज आपलं जे दैनंदिन आहे ते पूर्ण डिस्टर्ब जेव्हा होते आणि त्याला डायलिसिसचं काम जेव्हा पडते तर त्याच्यासारखं दुर्दैव त्या माणसासाठी असू शकत नाही. पण त्याच्यासाठी अगदी घरापर्यंत जर ही CHANDUR रेल्वेमध्ये जर एखादी योजना जेव्हा पोहोचते तर त्याच्यासाठी पॉलिटिकल will ही खूप आवश्यक असते. नुसतं कुठला प्रस्ताव असा सादर करून होत नाही, तर त्याचा पूर्ण पाठपुरावा घेऊन तू ती योग्यरित्या लोकांपर्यंत आवश्यक म्हणजे जशी आवश्यक आहे त्याच पद्धतीने जर आली तर त्याचा फायदा निश्चितच जनतेला खूप जास्ती प्रमाणात होतो. आपल्या तालुक्यामध्ये क्षाराचं प्रमाण थोडं जास्त आहे, त्यामुळे इथे पेशंट जास्त आहेत, तर आता निश्चितच इथल्या नागरिकांना याचा निश्चित फायदा होणार आहे. So thank you so much. इथे याचं उद्घाटन मा सरांच्या पाठपुराव्यामुळे इथे झालेलं आहे, आमदार साहेबांच्या. तो thank you, thank you very much.
Hello दोस्तों, गुड मॉर्निंग एवरीवन. जहां अनुशासन होता है वहां कामयाबी होती है और जहां कामयाबी होती है वहां अनुशासन होता है. यहाँ टारगेट इंस्टीट्यूट तथा मोशन कोटा की शुरुआत की वजह ही ग्रामीण एरिया के बच्चों के सपने साकार हो, यही हमारा सपना है. रूरल एरिया के पेरेंट्स की इकोनॉमिकल कंडीशन की वजह से वह ग्यारहवीं और बारहवीं क्लास में बड़े शहरों में पाँच से छः लाख फीस की वजह से पढ़ा नहीं सकते. इसीलिए हमने होशियार और होनहार बच्चों के लिए बहुत ही कम फीस में मोशन कोटा जैसी नेशनल इंस्टीट्यूट की शुरुआत टारगेट इंस्टीट्यूट CHANDUR रेलवे से की है. इसीलिए बहुत सारे बच्चे हमारे साथ जुड़कर कामयाबी की ओर बढ़ रहे हैं. मेरी सभी CHANDUR रेलवे और CHANDUR रेलवे तालुका की पेरेंट्स को नम्र विनती है कि आप भी हमारे साथ जुड़कर अपने बच्चों का भविष्य उज्जवल बनाएं.